नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता कोठारी youtub चॅनलमध्ये. आणि आत्ताचा हा विषय खूप गंभीर आहे, कारण मी आत्ता जो एक व्हिडिओ काढते तो व्हिडिओ म्हणजे बनतोय चऱ्होलीमध्ये, चऱ्होली फाट्याच्या तिथे. हा सगळा आसपासचा एरिया जो आहे तो एरिया असा थोडासा सुनसान एरिया पण नाही आहे, आता चांगली वर्दळ असते इकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे झालेलं आहे बिबट्याचं दर्शन. बिबट्याचं म्हणजे ह्या परिसरामध्ये सध्या बिबट्या वावरतोय. आणि इथे ॲक्च्युली हे पहा, इकडे सगळ्या बिल्डिंग्स आहेत आणि इथेच सकाळी बिबट्या दिसलेला आहे. ह्या बोर्डजवळ, हा बोर्ड दिसतोय ना, इथे बिबट्या दिसलेला आहे. तर सगळ्यांना इथे सावधानतेचा इशारा सांगण्यात आलेला आहे की इथे बिबट्या आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी इथे खूप सांभाळून चालायचं आहे किंवा लहान मुलांना इकडे बाहेर काढू नका, कारण इथेच जवळच एक भास्कर तपकीर म्हणून आहेत, तर त्यांच्या एका वासरूला बिबट्यानी म्हणजे त्या वासराचा फडशा पाडलेला आहे, तो वासरू पूर्णपणे खाल्लेला आहे. आणि आत्ता सध्या लाईव्ह या एरियामध्येच बिबट्या लपलेला आहे. तर त्याच्यामुळे प्रशासनाला ही कळकळीची विनंती आहे की ह्या एरियामध्ये येऊन इथे सर्च करा की बिबट्या आहे का, कारण इकडे लहान मुलांच्या शाळा पण इथेच जवळ आहे आणि रात्रीचे पण लोक इथे फिरतात. सकाळी इथे वॉकिंगचा स्पॉट असल्यामुळे खूप माणसं इथे फिरतात. आणि सध्या लाईव्ह लोकांनी पाहिला होता बिबट्या इथे आलेला आहे म्हणून, तर त्याच्यामुळे हा परिसरामध्ये सगळीकडे जरा भीतीचं वातावरण थोडंसं तयार झालं, थोडंसं नाही भरपूर भीतीचं वातावरण आहे. कारण रात्री इकडे बघा दिसणार नाही आहे बिबट्या जर लपला इकडे कुठे तर अजिबात दिसणार नाही आहे. आणि इकडे लहान मुलं खूप राहतात, लहान मुलं असतात किंवा आम्ही असतो वॉकिंगला वगैरे असतो. इकडे रिद्धी सिद्धी टॉवर आहे, इकडे भरपूर एरिया आहे, इकडे भरपूर बिल्डिंग्स आहेत आणि इकडनं ह्या रोडलाच इथेच बिबट्या दिसलेला आहे. तर त्याच्यामुळं प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर इकडे येऊन तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. कारण जर त्यांनी आत्ता वासरू खाल्लेलं आहे, गाईवर हल्ले केलेले आहेत, तर इथे येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना इथे तेवढाच धोका निर्माण झालेला आहे. कारण एक आहेत का दोन आहेत बिबटे हे पण माहीत नाही, कारण काही जण म्हणतात एक बिबटे आहे, काही जण म्हणतात दोन बिबटे आहेत. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने ह्या एरियामध्ये, चऱ्होली फाट्याच्या एरियामध्ये, आळंदीच्या अक्षरशः खूप जवळ आहे, 2 किलोमीटरमध्ये आहे, आणि ह्या एरियामध्ये येऊन पूर्ण पाहायला पाहिजे की, आणि शक्यच नाही आहे इथून बिबट्या हलणं शक्य नाही आहे, कारण हा खूप मोठा एरिया आहे त्याला लपण्यासाठी. आणि इकडे मेंढपाळ वगैरे पण भरपूर आहेत. तरी ह्या साईडला सकाळी सकाळी 4 वाजल्यापासून वॉकिंगला लोकं येतात. आत्ता लोकांना माहीत झालं की ह्या एरियामध्ये बिबट्या खूप जणांनी पाहिलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं लोकं आता लोकांनी काळजी घ्यायला पाहिजे.
आणि जोपर्यंत बिबट्या इकडे म्हणजे सापडत नाही आहे किंवा त्याचा पुरेपूर असा ठाव ठिकाणा लागत नाही तोपर्यंत बाहेर निघू नका. कारण की बघा इथे रोडच्या कॉर्नरलाच बिबट्या येऊन गेलेला आहे, या बॅनरच्या तिथेच बिबट्या येऊन गेलेला आहे आणि याच्याजवळच त्यांनी त्या गाईचं वासरू आहे ते खाल्लेलं आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे आमच्या youtub चॅनलकडनं, माझ्या फेसबुक चॅनलकडनं सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आपले लेकरं बाळं हे बाहेर अजिबात सोडू नका, अजिबात सोडू नका. आणि आपले जे प्राणी पण असतील, आपले कुत्रे मांजरे काही असेल त्यांना त्यांची पण काळजी घ्या. आणि रात्री फिरताना ह्या एरियामध्ये खूप जपून फिरा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा, कारण बिबट्या आहे हे खूप जणांना माहिती व्हायला पाहिजे की या एरियामध्ये बिबट्या आलेला आहे. आणि त्याच्यामुळे सगळेजण सिक्युरिटी घेऊन चला. आता मी पण इथे थोडा वेळच थांबणार आहे, कारण आता इथे एक 5 मिनिटात सगळ्यांनी सुनसान, म्हणजे इथे कुणी असूच नाही असं वाटतंय, कारण कुठून ते झडप घेईल सांगता येत नाही आहे, कारण इथेच आहे बिबट्या, बिबट्या आहे. आणि त्याच्यामुळे आता मला दिसतंय की नाही, कारण हे थोडं सुनसान झालं की ते बरोबर बाहेर येतात, बाहेर येणार, इथे थांबणार. आणि त्याच्यामुळे जे पण लहान लेकरं इथे गार्डनमध्ये खेळणार आहेत तर त्या लहान लेकरांना कोणीही बाहेर पाठवू नका. मी तुम्हाला, कारण इथे खूप जणांनी पाहिलं आहे आत्ता बिबट्या, खूप जणांनी पाहिला आहे. त्याच्यामुळे ही कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की आपलं संरक्षण करा आणि शक्यतो प्रशासनापर्यंत ही बातमी लवकरात लवकर टाका. आणि बिबट्याचं आहे ना जे काही त्यांना करता येईल ते करतील, पण शक्यतो केअर घ्या आणि अजिबात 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 लहान लेकरांना बाहेर सोडू नका. आणि खूप म्हणजे अवघड सिच्युएशन आहे, कारण एवढ्या जवळ भरवस्तीमध्ये बिबट्या दिसलेला आहे. इकडे खूप मोठा एरिया आहे, भरवस्ती आहे इथे आणि या वस्तीमध्येच प्रॉपर बिबट्या आलेला आहे. तर त्याच्यामुळे इथे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि इकडनं आता खूप रहदारी असते, तर आता बहुतेक बऱ्याच लोकांना माहीत झालं की बिबट्या आहे इथे, त्याच्यामुळे थोडंसं त्यांनी वातावरण इकडं थोडंसं सेक्युरिटी पण पाहिजे इकडे. आता प्रशासनाला कळायला पाहिजे की जर बिबट्या इथे असेल तर हे खूप कुणाला पण जीवाला धोका आहे, त्याच्यामुळे पटकन त्याचा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. तर आता मी पण इकडे थांबत नाही जास्त वेळ, तर त्याच्यामुळे टेक केअर, सगळ्यांनी काळजी घ्या, घरातून बाहेर निघू नका.